आमचे जिव्हाळ्याचे सहकारी बाबाजानी दुर्राणी यांना गेले काही दिवस मी विनंती करत होतो आणि ते मला म्हणत होते की येणारच आहे, देर है लेकिन अंधेर नहीं. मी म्हंटल की देर अंधेर की बात नहीं, मेरे खाने की बात है, मैं खाना खाने को घर आ रहा हूं. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मी जेवलो, पण एवढं सुंदर जेवण जेवण पावायला लागतं, ते पावलं जेवण. बाबाजानी दुर्राणींच्यावर पवार साहेबांचा प्रचंड विश्वास. पवार साहेबांनाही बाबाजानी दुर्राणी यांनी परभणी जिल्ह्यातून, मराठवाड्यातून राष्ट्रवादीला ताकद देण्याचं काम आयुष्यभर गेले अनेक वर्ष केलेलं आहे. त्यामुळे ते नातं तुटूच शकत नाही. आपण एकमेकाशी जिव्हाळ्याने एवढे बांधलं गेलेलो आहोत की ज्याठिकाणी पवारसाहेब त्याठिकाणी बाबाजानी दुर्राणी हे गणित आजपर्यंत कधी बदललेलं नाही.